Hello everyone, welcome to my channel Prince Kitchen Diaries. पावसाळा सुरू झाला आहे, तर आता मार्केटमध्ये रानभाज्या यायला सुरुवात झाली आहे. या भाज्या फक्त पावसाळ्यातच येतात, त्यामुळे त्या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मिळतात आणि या भाज्या खूप औषधी असतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे भारंगीची भाजी. तर चला मग आज आपण बनवूया भारंगीची भाजी. इथे आपण भारंग एकदम बारीक कापून घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून त्यात ही भाजी 2 मिनिटे उकडून घ्यायची आहे, कारण भारंगीची पाने तुरट असतात, त्यामुळे ते उकडून घेतल्यावर त्याचा तुरटपणा कमी होतो आणि भाजी खायला खूप छान लागते. भाजी उकडून झालेली आहे आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर कांदा कट करून घेतला आहे, मिरची पण उभी कट केलेली आहे आणि थोडासा लसूण. एका कढईमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी देऊन त्यामध्ये लसूण, बारीक कापलेला कांदा आणि मिरची घालून कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ घालून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये उकडून घेतलेली भारंगीची भाजी घालून छान ढवळून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. यामध्ये ओलं खोबरं घालून भाजी छान ढवळून घ्यायची आहे आणि तयार आहे आता आपली भारंगीची भाजी. ही भाजी आपण चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.